तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला घेऊन आलो मित्रांनो सेकंड ट्रॉली. तर ही साधी ट्रॉली राहणार मित्रांनो, बिना पाठीची राहणार आहे. तर ही ट्रॉली मिळणार मित्रांनो फक्त तुम्हाला एक लाख वीस हजारामध्ये. तर ज्या बी मित्राला घेणार मित्रांनो, लवकर लवकर कमेंट करा आणि एकदम अशी कमी किमतीत तुम्हाला ट्रॉली मिळणार मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओ पूर्ण देणार मी. आणि तुम्हाला ह्या ट्रॉलीचे फोटो व्हिडिओच्या लास्टमध्ये पाहायला मिळणार मित्रांनो. तर टेन्शन घ्यायचं काम नाही आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला ट्रॉलीचे बी फोटो पाहायला मिळेल. तर मित्रांनो शेताकडे आलो होतो, तर हरभरा गिरभर पाहायला चौकून आलो, तिकडून हरभरा गिरभर खाल्लं थोडंफार. तर ही ह्या शेतामध्ये थोडं हरभरा मागचं आहे मित्रांनो, कारण की आज सरकी होती, आपण सरकी उपटून सनी हरभरा पेरलेलं होतो. तर चाललं हरभरा पण आलो, तू हरभरा गिरभर मस्त जमलेलं होतं, तर खाल्लं गेलं थोडंफार. तर आता घराकडे चाललो होतो, पण चालवलं मित्रांसाठी व्हिडिओ बनवणं इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, तर त्यासाठी आपण आलतो मित्रांनो. तर मित्रांनो चला तर आता व्हिडिओ करू स्टार्ट आणि चॅनल चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो ही टाली सिल्लोडची राहणार आहे मित्रांनो. तर ही टाली चांगली कंडिशन आहे मित्रांनो, एक नंबरची कंडिशन आहे, टायर बी एकदम ओकेमध्ये आहे, तुम्हाला कुठेही काही खर्च करायचं काम नाही. टाली एक नंबर म्हणजे चाली कंडिशन टाली आहे. तर टाली अशी खतरनाक आहे मित्रांनो की टाली कुठेही चपलेली नाही. तर तुम्ही फोटो पाहणारच आहे पुढे चालला तुम्ही जर म्हणली टाली पाहिली की तो पाहिन टाली तो जरा विकत घेऊन टाकणार मित्रांनो डायरेक्ट, कारण की टाली तुम्ही पाहिलं पाहिलं म्हणता टाली एक नंबर आहे मित्रांनो. अशी टाली की डायरेक्ट डोळ्यात तशी बसणारी टाली मित्रांनो. तर ही ट्राली जे मित्रांनो साधी, तर ही ट्रॅक्टरला कुठेही गांजत नाही मित्रांनो काढायला त्याला. म्हणजे आता तुम्ही वाळूसाठी घेतली, म्हणजे सॉरी हां, वाळू हो तर तुम्ही तर कट्टे वाहण्यासाठी हो, गाळ वाहण्यासाठी हो, किंवा मक्का वाहण्यासाठी हो, सोयाबीन वाहण्यासाठी हो, म्हणजे इतर कित कोणत्याही शेतीच्या कामात तर ट्रॅक्टरला अजिबात तकलीफ देणार नाही मित्रांनो ही ट्रॉली. कारण की ह्या ट्रॉलीची खासियत तशी मित्रांनो, कारण की ही ट्रॉली कशी आहे, जादा जड राहत नाही, त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो ट्रॉली कुठून निघून जाऊ शकते, जादा फस फसायची शक्यता राहत नाही मित्रांनो ट्रॉलीची, त्याकरता ही ट्रॉली एक नंबर आहे मित्रांनो. तर आता कोणी म्हणतं मित्रांनो की बाबा पाट्या ट्रॉली चांगली राहते, तर तसं काही अर्थ नाही आहे. पाट्याची ट्रॉली साधी ट्रॉली काही अर्थ अंतर नाही झाला, फक्त एवढं मित्रांनो पाट्या ट्रॉली काय होतं जेणेकरून आदळत नाही जादा, आणि आपली साधी ट्रॉली असल्यामुळं जादा आदळती, त्यामुळे फक्त एवढाच फरक आहे, फक्त जादा काही फरक नाही आहे. आदळते म्हणजे थोडा आवाज शिल्लक देते, त्यामुळे बाकी काही अडचण नाही. तर मित्रांनो तुम्हाला ह्या अरेंजमेंट आली तर कुठे मिळणार नाही आहेत. तर ही टाली अशी मित्रांनो एक नंबरची टाली मित्रांनो. तर आपल्या पाट्या टाली परत भेटायला तुम्हाला एक नंबराची बसणार आहे. आणि रेट बी पाहिले मित्रांनो तुम्ही सध्या बी नवी जरी घ्यायला गेले मित्रांनो तुम्हाला तर नवी बसणार तुम्हाला अशी टाली एक लाख पंचेचाळीस किंवा पन्नास दीड लाख रुपये लागवल मित्रांनो. आणि टायरा सध्या म्हटलं एक लाख सत्तरपर्यंत चालले होते मित्रांनो. तर तुम्हाला ही टाली टायरासहित एक लाख वीस हजारात बसू लागली. मग याच्यापर्यंत तुम्हाला काय पाहिजे, याच्यापर्यंत कमी किमतीत तुम्हाला काय मिळणार आहे. तर तुम्हाला घेणार असेल मित्रांनो कमेंट करा, कमेंट केल्यावर तुम्हाला माझी इंस्टाग्रामची I D तुम्हाला मी कमेंटमध्ये देऊन टाकीन, तिथे तुम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, सॉरी मेसेज करू शकता, आणि मी तिथून तुम्हाला त्यांना त्या टाल्याचा कॉन्टॅक्ट देणार आहे तुम्हाला.
कारण की डायरेक्टली मी तुम्हाला याचा नंबर देऊ शकत नाही. तर बरेचसे मित्रांनी मला कॉन्टॅक्ट बी आलेले आहे की बाबा तू नंबर देत नाही, तू फ्रॉड होईल म्हणतो, तर तसं काही अडचण नाही येत. तर बरेचसे मित्रांना आपण ट्रॅक्टर विकलेले ना, असं थोडी की नाही विकलेलं म्हणून. आता बरेचसे मित्र कॉन्टॅक्ट झालेला आहे बरेचसे मित्रांचा किंवा दिलेले आहे आम्ही. असं नाही की बाबा आपण काय फ्रॉड काम करावं म्हणून. आता मी खूप स्वतः शेतकरी, तुम्ही पाहता माझ्या व्हिडिओमध्ये, तर थोडीफार शेती जिक्र करतो तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर आपल्या व्हिडिओ शेतकरी मित्रांना फायदा व्हायसाठी आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो, बाकी काही अडचण नाही आहे. तर पहा तुम्हाला टाली कोणाला घेणार असेल तर, आणि यांच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणाला तुम्हाला ट्रॅक्टर किंवा काही लागलं तर कमेंट करा, तुम्हाला कोणता ट्रॅक्टर पाहिजे कोणता नाही, तर त्याच्यावर नक्की व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी. आणि ते तुम्हाला तेवढ्या किमतीपर्यंत लागेल तेवढ्या किमतीपर्यंत सांगा आपण, तर नक्की घेऊन येऊ तुमच्यापर्यंत. तर चला भेटू पुढे, धन्यवाद. जय हिंद, जय भारत. चॅनल चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि ट्रॅक्टरचे टालीचे फोटो पाहून घ्या पूर्ण व्यवस्थित. चला तर भेटू पुढे.